नमस्कार, आपण ऐकत आहात श्री शिवमहापुराण. जर आपण Classic KathaKavita या चॅनलवर प्रथमच महाशिवपुराण ऐकत असाल तर मागील व्हिडिओंची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. त्या लिंकवर जाऊन मागील भागही जरूर ऐका. हरिओम.
ओम नमः शिवाय. रुद्रसंहिता सृष्टिखंड अध्याय 6. शिवतत्वाचे स्वरूप, विष्णूंची उत्पत्ती. श्री गणेशाय नमः. ब्रह्मदेव म्हणाले, नारदा, तू खरोखरच बुद्धिमान आहेस. नेहमी जगाच्या कल्याणाचाच विचार करत असतोस. तू फार चांगले विचारले आहेस. म्हणून जे ऐकल्याने लोकांच्या सर्व पापांचा क्षय होतो त्या अनामय शिवतत्वाविषयी सांगतो. शिवजींच्या परम अद्भुत स्वरूपाविषयी विष्णूंना जितकी माहिती आहे तेवढी मला नाही. तथापि मला जे काही माहीत आहे ते तुला सांगतो. शिवतत्वाचे स्वरूप अतिशय उत्कृष्ट आणि अद्भुत आहे. महाप्रलयानंतर चराचर विश्व नष्ट झाले. सूर्य, चंद्र, तारे, ग्रह, नक्षत्रे, पंचमहाभूते तसेच शब्द, स्पर्श, गंध, रूप, रस हे पंचविषय या सर्व गोष्टी लुप्त झाल्या. दिशांचेही भान राहिले नाही. सर्वत्र अनंत अंधार पसरला. त्या समयी फक्त सत्स्वरूप ब्रह्मच अस्तित्वात होते. आत्मसाधना करणारे योगीजन त्या सत्स्वरूप ब्रह्माचे चिंतन करतात. त्याला आपल्या हृदयात पाहतात. ते सत्तत्व मनाचा विषय नाही, वाणीचाही विषय नाही. त्याला नाम नाही, रूप नाही, रंग नाही व गंधही नाही. ते स्थूल नाही, कृशही नाही. ते ऱ्हस्व नाही, दीर्घही नाही. ते लहान नाही, मोठेही नाही. त्याची वृद्धी होत नाही व ऱ्हासही होत नाही. ते एकमेव अखंड सत्यस्वरूप, ज्ञानस्वरूप, अनंत परमानंदमय, परमज्योतिस्वरूप, अप्रमेय, अव्यय, अविनाशी, आधाररहित, निर्विकार, निराकार, निर्गुण, सर्वव्यापी, सर्वांचे आदिकारण, निर्विकल्प, निरारंभ, मायारहित, उपद्रवरहित, अनादि, आदि मध्यांतरहित, प्रभारहित व चिन्मय आहे. अशा प्रकारे त्या सत्स्वरूपाविषयी शब्दांच्या माध्यमातून कितीही वर्णन केले तरी त्याचे आकलन होत नाही. कारण ब्रह्म म्हणजेच शिवतत्व हा ज्ञानाचा विषय नाही. असो, ज्याच्याविषयी बोलताना वेदांचीही मती कुंठित झाली त्या परब्रह्मात सृष्टी उत्पत्ती समयी मी एक आहे, मी अनेक व्हावे असे स्फुरण उत्पन्न झाले.
त्या संकल्पाला अनुसरून त्या अमूर्त परमात्म्याने आपल्याच इच्छेने, आपल्याच लीलाशक्तीने आपलीच एक मूर्ती निर्माण केली. ती मूर्ती सर्व गुणांनी, सर्व प्रकारच्या ऐश्वर्यांनी व सर्व प्रकारच्या ज्ञानाने संपन्न होती. ती शुभ स्वरूपी, शोभायमान, सर्वगामिनी, सर्वकारिणी, सर्वदर्शिनी, सर्व स्वरूपा, सर्वाद्या, सर्वांना वंदनीय, सर्व देणारी आणि सर्व संस्कृतीचे केंद्र होती. अशा प्रकारे आपल्या शुद्ध मूर्तीची निर्मिती करून परब्रह्म अंतर्धान पावले. त्या अमूर्त परमतत्वाचे मूर्त स्वरूप म्हणजेच सदाशिव. प्राचीन आणि अर्वाचीन विद्वान त्यांनाच ईश्वर म्हणतात. त्या समयी एकाकी राहून स्वेच्छेने विहार करणाऱ्या सदाशिवांना आपल्या शरीरातून आपल्यासारखेच स्वरूप असलेली एक शक्ती निर्माण केली. त्या पराशक्तीलाच प्रधान प्रकृती, गुणवती व माया असे संबोधले जाते. ती विकाररहित असून बुद्धितत्वाची जननी आहे. तिला शक्ती, अंबिका, सर्वेश्वरी, प्रकृती, नित्या, त्रिदेवजननी व विश्वाचे मूल कारण, आदि कारण असेही म्हणतात. ती अंबिका शुभ लक्षणांनी संपन्न आहे. तिला 8 भुजा आहेत. तिचे मुखकमळ अत्यंत तेजस्वी आहे. तिने आपल्या अंगावर विविध प्रकारची सुंदर आभूषणे धारण केली आहेत. तिच्या हातात अनेक प्रकारची अस्त्रे व शस्त्रे आहेत. तिचे डोळे कमळासारखे आहेत. ती सतत कार्यरत असते. ती एकाकी असली तरी संयोगवश अनेक होते. सदाशिवांना परमपुरुष, ईश्वर, शिव, शंभू, महादेव किंवा महेश्वर अशा अनेक नावांनी ओळखतात. त्यांनी आपल्या मस्तकावर गंगा आणि माथ्यावर चंद्र धारण केलेला आहे. त्यांना 5 मुखे आहेत. त्या प्रत्येक मुखाला 3 नेत्र आहेत. त्यांचे चित्त नेहमी प्रसन्न असते. त्यांना 10 भुजा आहेत. ते त्रिशूळ धारण करतात. त्यांची अंगकांती कर्पुरासमान श्वेत गौरवर्ण आहे. ते आपल्या शरीरावर नेहमी भस्माचे लेपन करतात. त्यांनी कालरूपिणी शक्तीच्या म्हणजेच अंबिकेच्या सहाय्याने शिवलोक नामक क्षेत्र निर्माण केले. ते परमपावन स्थान काशी क्षेत्र म्हणून विख्यात आहे. काशीपुरी परमानंद स्वरूपिणी व मोक्षदायिनी आहे. परमनिर्वाण करणारे शिव आपल्या परम आनंद देणाऱ्या प्रियतम शक्तीसह तेथे नित्य निवास करतात.
शिव आणि शिवा यांनी प्रलयकाळी सुद्धा हे स्थान सोडले नाही, म्हणून विद्वान लोक या स्थानाला अविमुक्त क्षेत्र म्हणतात. शिवजींनी या क्षेत्री आनंद नामक एक वन निर्माण केले होते, म्हणून याला आनंदवन असेही म्हणतात. एके दिवशी शिव आणि शिवा, शक्ती किंवा अंबिका आनंदवनात विहार करत होते. त्यावेळी त्यांच्या मनात आपण एक पुरुष उत्पन्न करावा, त्याच्यावर सृष्टी संचालनाचे सर्व कार्य सोपवावे आणि निर्वाण शांती धारण करून काशीतच वास्तव्य करावे असा विचार आला. तेव्हा त्यांनी आपल्या डावीकडील 10व्या अंगास अमृत लावले. त्यातून एक पुरुष उत्पन्न झाला. तो अत्यंत सुंदर, शांत, सत्वगुणी आणि सागरासारखा गंभीर होता. त्याची अंगकांती इंद्रनीलमण्याप्रमाणे श्यामल होती. त्याचे संपूर्ण शरीर दिव्य प्रभेने झळकत होते. त्याचे डोळे कमळासारखे होते. त्याने सुवर्णासमान तेजस्वी पीतांबर व उपवस्त्र धारण केले होते. अजिंक्य असा तो वीर मोठ्या भुजांमुळे अतिशय प्रभावशाली दिसत होता. त्या पुरुषाने शिवजींना नमस्कार केला व म्हणाला, स्वामी, मला नाव द्या व मी कोणते कार्य करावे ते सांगा. ते ऐकून शिव गंभीर वाणीने म्हणाले, वत्सा, व्यापक असल्यामुळे तू विष्णू म्हणून विख्यात होशील. तुझी इतरही अनेक नावे असतील, ती भक्तांना सुख देतील. आत्ता तू येथेच राहून तपश्चर्या कर, कारण दृढतेने केलेली तपश्चर्याच सिद्धी मिळवून देते. भगवान शिवजींनी आपल्या श्वासमार्गाने विष्णूंना वेदांचे ज्ञान दिले. श्रीहरींनी त्यांना वंदन केले आणि त्यांच्या आज्ञेने तपश्चर्येत मग्न झाले. भगवान शिव शक्ती आणि पार्षदगणांसह तेथून अदृश्य झाले. विष्णूंनी 12,000 दिव्य वर्षे तपश्चर्या केली, पण त्यांना कल्याणकारी शिवप्रभूंचे दर्शन झाले नाही. काय करावे, त्यांना मोठा प्रश्न पडला. तेव्हा तू पुन्हा तपश्चर्या कर अशी शिववाणी कानी पडली. त्यांनी पुनश्च तीव्र तप केले. त्यांना ध्यान योगाने ब्रह्म साक्षात्कार झाला. शिवतत्वाच्या त्या महान अनुभूतीने ते अतिशय प्रसन्न झाले. त्या समयी तपश्चर्येच्या परिश्रमामुळे त्यांच्या अंगातून घामाच्या धारा वाहू लागल्या. ही सुद्धा शिवजींचीच माया. त्या धारांनी शून्य अवकाश व्यापून टाकले. सर्व जलमय होऊन गेले. ते ब्रह्मरूप जल आपल्या स्पर्शाने सर्व पापांचा नाश करणारे होते. थकलेल्या विष्णूंनी त्या जलातच प्रदीर्घ काळ शयन केले. त्यामुळे ते शांत झाले. नार म्हणजे जल, त्यात शयन केल्याने त्यांना नारायण हे नाम प्राप्त झाले. त्यावेळेस परमपुरुष नारायणांशिवाय कोणतीही प्राकृत वस्तू नव्हती.
कालांतराने त्याच महात्म्यापासून सर्व तत्वे उत्पन्न झाली. प्रथम प्रकृतीपासून महतत्व प्रकट झाले. त्यापासून तीन गुण आणि त्रिविध अहंकार उत्पन्न झाले. अहंकारापासून पंचतन्मात्रा, शब्द, स्पर्श, रूप, रस आणि गंध, आणि त्या तन्मात्रांपासून पंचमहाभूते निर्माण झाली. त्यापासून ज्ञानेंद्रिय व कर्मेंद्रिय यांची उत्पत्ती झाली. या तत्वांमध्ये पुरुषाला सोडून बाकीची सर्व तत्वे प्रकृतीतून उत्पन्न झालेली आहेत. त्यामुळे ती जड आहेत. त्यांची संख्या 24 आहे. अशा एकाकार झालेल्या 24 तत्वांना ग्रहण करून परमपुरुष नारायण शिवजींच्या इच्छेने ब्रह्मरूप जलात निद्राधीन झाले होते. हरिओम. अध्याय 6वा समाप्त. ओम नमः शिवाय. रुद्रसंहिता सृष्टिखंड अध्याय 7वा. ब्रह्मा विष्णू विवाद. श्री गणेशाय नमः. ब्रह्मदेव नारदांना म्हणाले, हे देवर्षी, श्रीहरी विष्णू अथांग जलाशयात शयन करत होते तेव्हा शिवजींच्या इच्छेने त्यांच्या नाभीतून एक मोठे कमळ उत्पन्न झाले. त्याला एक लांब देठ होता. त्याचा अंतच लागत नव्हता. त्याची कांती कण्हेर पुष्पा समान पिवळी होती. त्याचा विस्तार आणि उंची अनंत योजने होती. ते कोट्यवधी सूर्यांच्या एकत्रित दीप्ती समान दैदिप्यमान, अत्यंत अद्भुत, परमरमणीय, सुंदर आणि अतिशय देखणे होते. परमेश्वर शिवजींनी पूर्वीप्रमाणेच प्रयत्न करून मला त्यांच्या उजव्या अंगातून प्रकट केले. मला विष्णूंच्या नाभी कमळात ठेवले. मग स्वमायेने मोहित करून मी जणू त्या कमळातूनच उत्पन्न झालो आहे असे भासवले. मला चार मुखे होती. माझी अंगकांती लाल होती आणि माझ्या मस्तकावर त्रिपुंड्र तिलक होता. शिवमायेने मोहित झाल्यामुळे माझी ज्ञानशक्ती दुर्बळ झाली होती. मला चहूकडे कमळाशिवाय दुसरे काहीच दिसत नव्हते. मी कोण आहे, कोठून आलो आहे, माझे कार्य काय आहे, मी कोणाचा पुत्र आहे, मला कोणी निर्माण केले, या व अशा अनेक प्रश्नांनी मी भांबावून गेलो होतो. मग मी विचार केला, मी कशासाठी एवढा त्रास करून घेत आहे? ज्याने मला उत्पन्न केले आहे त्याला शोधून काढणे फारसे कठीण नाही. या कमळाचा देठ खाली पाण्यात गेलेला आहे. त्याच्या आधारे उगमस्थानी जावे. ज्याने मला उत्पन्न केले तो पुरुष तेथेच असला पाहिजे.
निश्चय पक्का होताच मी कमळावरून खाली उतरलो. त्याचा देठ पकडून खाली जाऊ लागलो. मी 100 वर्षे उतरतच होतो, पण मला त्या देठाचा उगमच सापडला नाही. मी कंटाळलो. संशयग्रस्त होऊन कमळात जाण्यासाठी देठावरून वर चढू लागलो. पण काय आश्चर्य, मला ते कमळही दिसले नाही. काय करावे? मला मोठा संभ्रम पडला. त्या समयी आकाशवाणी झाली, तपश्चर्या कर. तेव्हा मी जन्मदात्याच्या दर्शनासाठी 12 वर्षे घोर तप केले. त्यामुळे प्रसन्न झालेले भगवान विष्णू माझ्यावर अनुग्रह करण्यासाठी प्रकट झाले. त्यांचे डोळे कमळासारखे मनोहर होते. अंगकांती सजल मेघासमान श्यामवर्ण होती. त्यांनी आपल्या 4 हातांमध्ये अनुक्रमे शंख, चक्र, गदा व पद्म धारण केले होते. झळकणारा सुंदर पितांबर परिधान केला होता. त्यांच्या मस्तकावर दिव्य मुकुट आणि अंगावर मूल्यवान आभूषणे होती. त्यांचे मुखकमल अतिशय प्रसन्न होते. कोट्यवधी मदनांनी लज्जित व्हावे असे त्यांचे मनोहर रूप होते. त्यांच्या सावळ्या अंगप्रभेने सारा आसमंत उजळून निघाला होता. त्या महाबाहू नारायणांना पाहून मला मोठे आश्चर्य वाटले आणि आनंदही झाला. मी त्यांना प्रथमच पाहत होतो. त्यांना स्पर्श करावा असेही मला मनोमन वाटत होते. म्हणून आपण कोण आहात असे विचारून मी त्यांना हात लावला. तेव्हा ते प्रेमपूर्वक हसून म्हणाले, वत्सा, तुझे स्वागत असो. आता निर्भय राहा. मी तुझ्या सर्व कामना पूर्ण करीन. त्यांचे बोलणे ऐकून रजोगुणामुळे माझ्या मनात वैरभाव उत्पन्न झाला. मी त्यांना म्हणालो, विश्वाच्या संहारानंतर मी तुमच्या दृष्टीस पडलो, म्हणून तुम्ही मला तुमचा शिष्य समजलात की काय? मी स्वयंभू आहे, विश्वाचा आत्मा आहे, सर्व जगाचा कर्ता आहे, मी पितामह आहे. वेदांनीही मला परमेष्ठी व श्रेष्ठ म्हणून गौरवले आहे. असे असताना तुम्ही मला वत्सा असे कसे म्हणालात? तेव्हा विष्णूंनाही राग आला. ते मला म्हणाले, तू माझ्यापासून उत्पन्न झालास आणि मलाच विसरलास. हा तुझा अपराध नाही. माझ्या मायेने मोहित झाल्यामुळेच तू अशी वाचाळता करत आहेस. मी परब्रह्म आहे, परमतत्व आहे. मी महाबाहू नारायण सर्व देवांचा ईश्वर आहे. विश्वाचा निर्माता, पालनकर्ता व संहारकर्ता आहे. व्यक्त अव्यक्त विश्व ही सर्व माझीच लीला आहे. मी बुद्धी निर्माण केली, तिच्यातून त्रिविध अहंकार, पंचतन्मात्रा, पंचमहाभूते आदी क्रमाने भौतिक सृष्टी उत्पन्न केली.
तू माझ्या नाभी कमळातून प्रकट झाला आहेस हे विसरू नकोस. तू मला शरण ये, मी तुझे सर्व दुःख संकटात रक्षण करीन. विष्णूंचे बोलणे ऐकून मला राहावेना. मी तत्काळ प्रत्युत्तर दिले, व्यर्थ वल्गना करू नका. तू मला शरण ये असे सांगणारे तुम्ही कोण? तुम्ही स्वतःला परब्रह्म समजता, हा तुमचा भ्रम आहे. तुम्ही ईश्वर सुद्धा नाही, कारण तुम्हालाही उत्पन्न करणारा कोणीतरी आहे. अशा प्रकारे शब्दाने शब्द वाढत गेला. शिवमायेने मोहित होऊन आम्ही श्रेष्ठत्वावरून वाद घालू लागलो. तो वाद विकोपाला जाऊन आम्ही एकमेकांवर धावून गेलो. मी विष्णूंशी दारुण युद्ध केले. त्या प्रसंगी आम्हा दोघांमध्ये एक विराट अग्निस्तंभ ज्योतिर्मय लिंग प्रकट झाला. अत्यंत दैदिप्यमान, उपमारहित व सहस्र प्रलयाग्नी समान धगधगणारा तो अग्निस्तंभ पाहून आम्ही अक्षरशः थक्क होऊन गेलो. तेव्हा श्रीहरी मला म्हणाले, विधाता, आपल्या दोघांमध्ये हा तिसरा पदार्थ अचानक कोठून उत्पन्न झाला? या अग्निस्तंभाविषयी जाणून घेतलेच पाहिजे. तू वरच्या दिशेने जा, मी खालच्या दिशेने जातो. आपल्याला याचा आदी अंत शोधलाच पाहिजे. मग विष्णूंनी श्वेत वराहाचे रूप घेतले आणि अग्निस्तंभाच्या बाजूने वेगाने खाली गेले. मी श्वेत हंसाचे रूप घेऊन वरच्या दिशेने उड्डाण केले. आम्ही खूप प्रयत्न केला, पण त्या अग्निस्तंभाचा आरंभ व अंत कळलाच नाही. आम्ही थकून भागून पुन्हा त्याच स्थानी परतलो. आम्ही त्याचे मागून पुढून व चहूकडून नीट अवलोकन केले, पण त्याच्याविषयी काहीच कळून आले नाही. आम्ही त्याला अग्निस्तंभ म्हणत असलो तरी दिव्य प्रकाशमय असे ते काय आहे, त्याचे नाव काय, कार्य काय, याविषयी आम्हाला काहीच माहीत नव्हते. ते सर्व जाणून घेण्यास आम्ही अतिशय उत्सुक होतो. आमचा अहंकार नाहीसा झाला होता. आम्ही दोघांनी हात जोडले व मनपूर्वक प्रार्थना करू लागलो. हे दिव्य ज्योती स्वरूप, हे महाप्रभो, आम्ही तुमचे स्वरूप जाणत नाही. तुमचे नाव काय, कार्य कोणते, तुम्ही कोण आहात हेही आम्हाला ज्ञात नाही. तरीही तुम्ही कोणीतरी श्रेष्ठ आहात या भावनेने आम्ही तुम्हाला नमस्कार करतो. कृपा करून आम्हाला प्रत्यक्ष दर्शन द्या व कृतार्थ करा. हरिओम. अध्याय 7वा समाप्त.
श्री शिवमहापुराण कथा शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. कथावाचन आवडले असेल तर एक लाईक करायला विसरू नका आणि चॅनेलवर नवीनच आला असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, बाजूला बेल आयकॉनवर प्रेस करा. असेच माझ्याबरोबर रहा श्री शिवमहापुराण ऐकण्यासाठी. धन्यवाद.